हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर सकाळ झाले छान, आता आवरावर चालले. मी फ्रेश झाले, अजून राजनंदिनी नरेंद्र व्हायचे आहेत. आज नम्रता येणार आहे, तिच्या साड्या मी जी घेतल्या होत्या, म्हणजे माझ्याकडे होत्या, त्या ती घेऊन जाणार आहे आणि भेटून पण जाईल त्या निमित्ताने. सो येईल ती, त्याच्या आधी सगळं आवरून बसायचं आहे मला. आणि प्लस बरीचशी कामं आहेत आज, शूट वगैरे आहेत. मिंत्रावरून काही ड्रेसेस मागवले होते, त्याचं शूट वगैरे करायचं इंस्टाग्रामसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मम्मीने म्हणजे माझं ना अचानकच असं झालं की साडी दिदीकडनं मागवली होती, बघितलं होतं तुम्ही, आणि एक दोन ठिकाणी स्टिच करायला मी बघितलं, पण ते महिनाभर आधी द्यायला पाहिजे होतं, असं तसं होतं. मग म्हणलं ठीक आहे, पण मग मम्मीला विचारलं मी, मग मम्मी बोलली की दे पाठवून. मग तिला दिलं आणि तिने स्टिच करून मला आता पाठवलं आज सकाळी बसने सकाळच्या 6च्या. सोबत मस्त चकल्या, सोबत इथे चकल्यासुद्धा पाठवलं तिने, असा डबा भरून मस्त. आणि काय नेहमीप्रमाणे तांदळाचं पीठ. तर काल जे साहित्य वगैरे सगळं होतं ते अरेंज करून ठेवायचं होतं, बट बाकी सगळ्या गोष्टींमध्ये एक शूट एडिट करायचं होतं त्यामध्ये. आणि राजनंदिनीला झोपायला गेले, खूप उशीर झाला, इतकी झोप आली मला, म्हटलं की राहू दे, आपण उद्या सकाळी आवरूयात, कारण आज काहीच काम नव्हतं, म्हणजे एकच शूट आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. मग आता पटापट सगळे आवरून घेते, म्हणजे थोडीशी नम्रता वगैरे आली की थोडी फ्री राहीन मी तिच्यासोबत. एक जास्त वेळ नाही थांबणार आहे ती, 10 मिनटंच थांबणार आहे, कारण ती चालली तिच्या सासरी, त्यामुळे जास्त वेळ नाही भेटणार तिच्याशी बोलायला, गप्पा मारायला. तर त्याआधी म्हटलं कामावरून घ्यावीत. तर चला, तर 1 वाजता येणारी नम्रता 1-1:30 वाजता, आता वाजले किती? 3:30 झाले, ती अजून आलेली नाही आहे. मी आपलं काल रात्री ड्रेस घातलेला, म्हटलं घरातल्या ड्रेसवरती कशाला बसूया, जरा व्यवस्थित कपडे घालून बसूयात म्हणून. काल हा मी 1-2 तासच घातलेला, म्हटलं आता घालून वॉश करूयात. आणि एवढे तयार होऊन बसले, गरमी व्हायला लागलं एकतर, आणि ते अजूनही आलेलं नाही आहे. शंभू. <laughs> अगं बाई, अगं बाई, अरे वा, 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 आहा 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 आहा. <laughs> बघून बघून पडशील पडशील पडशील, हळू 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 हळू. कसं मेलो? आहा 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 आहा, वा वा वा. <laughs> जमलीस जमलीस काय जमलीस? महाद्वार रोडला जायचं काय आज? महाद्वार रोडला जायचं. अरे ते हे आणायचं होतं मला, एक शॉप माहीत झालं आहे जिथं हे कवर्स मिळतात, सोफा कवर.
ऑनलाईन मी बघितले सोफा कवर्स बरेच, पण मला असे पसंतच नाही पडत आहेत. मी एक परवा रील पाहिलं इंस्टाग्रामवरती कोल्हापूरमधल्या एका शॉपचं. सो विचार करते तिथं जाऊन पाहावं. नाही झालं तर मग बघू काय करता येतं. आता हे सोफा कवर्स आहेतच, पण एक्स्ट्रा हवं आहे. आणि हे तर मी असेच चेक करायला की कसे आहेत बघायला मागवलेले, पण मी ठेवून घेतले. आणि तर ती दोन्ही वेगवेगळे घेतलेले आहेत कलर. इकडे कलर वेगळा आहे, इकडे कलर वेगळा आहे. आता हे कापडी बरं पडतं केव्हा, जेव्हा मुलं सोबत असतात तेव्हा. ते अजून एक असतं ना असे एकदम त्याच्यावर हात फिरवला ना की काय कुठलं कापड असतं हो ते एकदम सळसळीत असं, ते कापडाचं नाव माहीत नाही. तर त्याच्यावरती काय होतं, बसताना प्रॉब्लेम होतो भरपूर, असं कम्फर्टेबली वाटत नाही. पण कापडी असेल ना कम्फर्टेबली बसता येतं सोफा कवरमध्ये. म्हणून मग मी कापडी म्हणजे हे वुलनवाला आहे हे घेतलेलं, बट थोडंसं लुक चांगला येण्यासाठी म्हणून मला सेम सेम हवे आहेत दोन्हीकडचे. बघू आज जमलं तर जायचं. म्हणजे आता रविवार आहे ना आज, रविवारी जाम गर्दी असते यार. सो बघू कसं कसं होतं. जर ते शॉप कुठलं आहे, कुठे आहे माहिती आहे का, ते महाद्वारच्या अलीकडे आपण गेलतो ना तिथं कुठं आहे ते शॉप. बघू आता संध्याकाळचं, आता उद्याची पण तयारी करायची आहे सगळी.
नरक चतुर्थी दिवशी ओवाळतो.
तेच की नरक चतुर्दशी सगळ्यांनाच ओवाळतात, पण माझ्या मम्मीकडे तसं नसतंय, पाडव्याला नवऱ्याला ओवाळतात. नरक चतुर्दशी दिवशी सगळ्यांना घरातल्यांना, पण स्पेशली नवऱ्याला पाडव्या दिवशी. आणि त्या दिवशी नवरा काहीतरी गिफ्ट देतोय.
देणार की आम्ही.
<laughs> चेष्टा करायला लागले. एवढा मोठं गिफ्ट मिळाले मला, अजून काय पाहिजे आहे आयुष्यात. तर हे बघा इथं काय चाललंय. राजनंदिनी ड्रेस घालायला रेडीच होत नव्हती, तिला कसं कसं घातलंय. आंघोळ केली की कपडे घालायचं मुश्किल मॅडमचं. कपडे वाळले असतील बाहेरचे बहुतेक, ऊन होतं म्हणून वाळत घातलं बाहेर मी. हां, ही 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 जी कोपऱ्या कोपऱ्यातलं आहे ना, हे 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 करूयात काय, काय गरज नाही आहे आपल्याकडे ह्याची स्पीकरची.
काय नाही, स्पीकर लावूया.
कशाला स्पीकर हवाय, आवाज टीव्हीचा
मस्त डॉल्बी सिस्टम गाणी बिणी ऐकायला एक नंबर वाटते. मोठ्यानं गाणं लावायचं डॉल्बी सिस्टम.
कशासाठी, आपली तसंही आवाज घुमतोच इथं टीव्हीचा मोठा केला तर.
नाही घुमत, काहीतरी वेब सिरीज वगैरे लावायचं.
तेच, आणि ते चांगलं नाही दिसत आहे अजिबात कोपऱ्यात ते एक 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 एक.
नाही, स्पीकर लावून घ्यायचा, मी लावून घेतो ते.
नाही नाही तर ते सरळ असं थोडं नाही ते गुंडाळून वरती हे करूयात ना तिथे.
होम थिएटर करून घ्यायचं आहे.
आता कसं दिसायलंय बघा, इथं इथं पण आहे तसंच. आणि अजून पण राहिलंय इथलं वॉलपेपर लावायचंय. <laughs> माझ्या सिलेक्शनच्या ह्याच्यावर मी 2 वेळा त्या शॉपमध्ये गेले, 2 वेळा पण बंद होतं. आता बघू काय होतंय, दुसरीकडे कुठे तर बघायला लागेल बहुतेक.
You've watched, believed, waited. Now be among the few who meet him.
असं यायला पाहिजे
हम्म.
Purchase from the MS Dhoni Signature Edition by Men of Platinum.
असं असं
And this could be your moment with mine.
इथं लावताय तर कलर सकट निघणार,
हम्म.
घर अपग्रेड करने के और भी तरीके हैं.
काय माहित मला आता.
ते निघणं मुश्किल आहे, निघत नाही लवकर.
Diwali decor in just 10 minutes on Easy.
लाव लाव. Style Studio.
छान वाटतं ना? तर नम्रताने 1:30 वाजता सांगितले होते, आता 4:30 वाजलेत. वाटेत आता ट्रॅफिक, भरपूर लोक ट्रॅव्हलिंग करतायत ना, सो ट्रॅफिक पण जाम असेल बहुतेक. प्लस असंच काहीतरी ट्रॅजेडी. नम्रता ट्रॅव्हलिंग करेल आणि कधी असं काही होणार नाही असं नाही. प्रत्येक वेळेस ट्रॅव्हलिंग करताना तिच्यासोबत काही ना काहीतरी घडतंच. तसंच आजच्या दिवशी पण काहीतरी घडलं. आता मी काय करते, चहा बनवून ठेवते, कारण त्यांना दुपारच्या जेवणाला त्यांच्या सासरी जायचं होतं. म्हणजे तिचं गाव इथून लांब आहे, आमरोळी चंदगडकडे. आमच्याच भागाची सून आहे, तर तिकडे जायचं आहे त्यांना. दुपारी जेवायला जायचं होतं पण उशीर झाला त्यांना. सो मी आता विचार करते की ते गडबड करणार आल्यावरती जायला आता, म्हणून मग मी चहा वगैरे बनवूनच ठेवते. येतील एक 10 मिनिटात. आधीच चहा ठेवते म्हणजे त्यांना पण उशीर नको. मला तर खूप इच्छा होती थांबावी तिने, पण उगाचच एकतर रात्र होणार आणि आता मुलं सोबत आहेत त्यांच्या, सो रात्री उशिरानं ट्रॅव्हलिंग मला पण पसंत पडत नाही. म्हणून मग मी आत्ता चहा वगैरे बनवून ठेवते, सगळं रेडी करते, आले की त्यांना लगेच खायला देईन. हां, माझी तर इच्छा आहे थांबावं तिनं, छान गप्पा वगैरे मारावे, पण तसं शक्य नाही आहे. बघू आता कधी मीच पुण्याला गेल्यावर बहुतेक होईल असं शक्य वाटतंय. चहा ठेवून घेते मी. हो काय मी?
काय हे काय
दे मला दे.
हे काय हे?
असं करायचं काय? कसं कसं करायचं हे? हां? आल्या मॅडम फायनली. मगापासून 1:30 वाजता येतो मला. फायनली आमचा हा पसारा इग्नोर करा फराळाचा सगळा. काय आहे? काय?
ते हे आहे ताडोब. मी तुला माहिती आहे ना, ताडोबावरनं मी हे एमपीचं आहे कानाचं.
हा, मला बोलत हा, कान, ओके ओके.
हा.
फ्रीज मॅग्नेट आहे की काय?
हा, मॅग्नेटच आहे, सगळं मॅग्नेट आहे. एक किचन आहे, मग ते तू पाहिजे तसं यूज कर. पण हे पण खूप क्यूट आहे ताडोबाचं.
मस्त आहे.
हे किचन आहे, हे
आपला प्लॅन होता.
जायचं, जाऊया आपण.
छान आहे, मस्त मस्त. Thank you so much.
Welcome. आणि हे वापर तू आता. हे तुला काय ड्राय ड्राय करण्यासाठीच कामाला येईल.
स्पेशल घेऊन आली माझ्यासाठी. काय आहे नंतर दाखवते.
हा, नंतर दाखव.
मला 1:30 वाजता, मी अक्षरशः 1:30 वाजल्यापासून वाट बघत बसले माहिती आहे.
कॉईन घेतला.
त्यांना विचार ना.
काय?
चहा वैशू आणि ह्याला काय?
नाही नाही, चहा नाही. छान आहे का ट्रायपॉड तुझा?
आत्ता घेतलाय. काय म्हणतो शिव? हा, ती छान आहे, कलर छान आहे त्याचा. कसा शिवशील तू?
तू बोललीस तसं बघते. अरे, तुझे पाय घाण आहे.
असू दे. आवडला ना?
पैसे शूट घे ना बाग तिकडनं.
घेतली वाटतं तिने.
हे मस्त वाटतंय.
हो, उठलं उठलं की आधी दिसलं पाहिजे.
हा ना? हो.
माझं ते ड्रीम होतं, ड्रीम असं घ्यायचं.
त्याला अजून अजून जरा एक दोन थोडंच लावतेस का बघ.
त्याच्यात वरची आहे ती काढून लावणार आहे, वरती आहे ती.
म्हणजे आणि हे आहे ना, कुचकरून टाक.
हो, त्याचं हे होतात ना, परत येतात. नाही करणार आहे त्याचं.
टाक त्याला, म्हणजे नाही का एकदम छान अशी मोठी.
येस.
चलो ठीक आहे, येते.
चालेल चालेल.
Happy Diwali.
Same to you.
राहायला या नेक्स्ट टाइम.
राहायला ये काय?
तुम्ही ये ना.
आम्हीच येतो.
ये ना, आम्ही नाही, आमचं पण तिकडेच गाव आहे, माहिती आहे तुला?
चल ना.
पाकिस्तान.
मला गजरा फार आवडतो आणि इथं जाणं शक्य नव्हतं मला तिकडे आणायला आणि इथे जवळपास कुठे मिळेल की नाही हे पण शंका शंका होती. आणि नम्रता नेमकं मला एक व्हिडिओ, म्हणजे छोटासा व्हिडिओ पाठवली तिने की म्हणजे मंदिराच्या इथला आणि मला एकदम तिथे त्या व्हिडिओमध्ये गजरा दिसला. मी म्हटलं येतेच तर घेऊन ये. तिने माझ्यासाठी छान हा गजरा आणला आहे. मला प्रचंड आवडतो. मी लहानपणी, म्हणजे आपण लहानपणी असं इथे लावायचं ना गजरा, <laughs> मस्त वाटतं. नम्रताने माझ्यासाठी ना हे ती ताडोबाला गेली होती ना, तर तिथून हे फ्रीज मॅग्नेट आणि त्यानंतर हे एक छानसं असं किचन आणलं आहे. लगेच मी लावूनही टाकलं इथे, छान वाटतायत. हा हॉट एअर ब्रश आहे आणि मला घ्यायचा होता, बट नम्रता बोलली की तिच्याकडे एक नवीनच आलेला आहे, तर तू घेऊ नकोस, मीच आणते तुझ्यासाठी. मी म्हटलं ठीक आहे. तोच ती माझ्यासाठी घेऊन आली होती. त्यानंतर बाल्कनीमध्ये ना आकाशकंदील लावायचे होते. 2 दिवस आणून झाले होते, पण नरेंद्रना काही ते वेळच भेटत नव्हता लावण्यासाठी. म्हणलं आपणच हे काम करून घ्यावं. तर इथे वरती थोडेसे आणि खाली थोडेसे आम्ही लावून घेतले. तर हे एक टॉय आहे जे मी तुम्हाला दाखवलेलं आणि बऱ्याच जणींनी विचारले सुद्धा याच्याबद्दल. इन्स्टाला पण मला खूप जणींनी विचारले. तर हे ना एक क्लॅप स्टोअर नावाचं टॉईसचं एक हे आहे ब्रँड, तर त्यांचं आहे. मी जवळजवळ 6-7 महिने बघतीये. टिंकर पॅड म्हणजे सेन्सरी टॉईज जे असतात ना, तर ते म्हणतात याला. आता राजनंदिनी मी पाहते आणि बाकीची मुलं पण कदाचित असं करत असावीत की जे आपले लाईट्स असतात ना, स्विचेस, तर ते सारखं ऑन ऑफ करत बसायला आवडतं. सो मी विचार केला की आपण मागवूयात. तर मी मागवताना ॲक्च्युली हे रिप्लेसमेंटवरती बसतं, म्हणजे जर खराब निघालं तर रिटर्न नाही करू शकत, पण रिप्लेस करू शकता, देतात रिप्लेस करून ते. मग मी हे मागवलं आणि राजनंदिनीला खूप आवडतं. आता हे असे बटन्स, याला काही शॉक वगैरे लागत नाही. ते बॅक साईडला याला बॅटरीज असतात, त्या फक्त चेंज करायच्या. त्यानंतर असं आहे, त्यानंतर इथंवाला आहे. सो मुलांचे सेन्सरी हे ॲक्टिव्ह होतात, म्हणून तेवढ्यासाठी हे बेस्ट आहे मुलांसाठी. आता हे इकडे असं केलं, हे वाला ह्या ग्रीन लाईट पेटतो. त्यानंतर इथे हे असं आहे. ही इथे कीसुद्धा दिलेली आहे.
सो ते हा लाईट पेटतो. मुलांना जर स्क्रीन फ्री ठेवायचं असेल आणि बिझी ठेवायचं असेल ना, तर हे बेस्ट टॉय आहे. आणि मुलं बिझी राहतात ॲक्च्युली. राजनंदिनीला हे दिल्यापासनं ती बराच वेळ घालवते याच्यामध्ये. सो बेस्ट आहे, मी तर म्हणेल घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, चेक करा. खरंच असे काहीतरी टॉईज असतील त्यात इन्व्हेस्ट करणं कधीही चांगलं.